Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
निरागस बालक इंद्रकुमार मेघवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली. राजस्थान जालोर जिल्हा सुराणा गावातील सरस्वती विद्या मंदिर या शाळेत इयत्ता तिसरीत शिकणारा 9 वर्षाचा निरागस बालक इंद्रकुमार मेघवाल या विद्यार्थ्याला त्या शाळेचे जातीयवादी संचालक आणि शिक्षक छैल सिंग या नराधमाने शिक्षकाच्या माठातील पाणी प्यायला म्हणून अमानुषपणे मारहाण केली आणि त्या मारहाणीत या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या निरागस इंद्रकुमार मेघवाल या बालकाला समस्त नवी मुंबईकडून वंचित बहुजन आघाडीच्या अधिपत्याखाली शांततेत श्रद्धांजली अर्पण करून कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:15 वाजता ऐरोली रेल्वे स्टेशनच्या परिसरात संपूर्ण कार्यक्रम शांततेत कुठलेही भाषण किंवा घोषणा न देता पार पडला. मेणबत्ती पेटवून आणि मुखश्रद्धांजली देण्यात आली. तसेच पेपर साईजचे निषेधाचे फलक, छोटे पोस्टर यावेळी लावण्यात आले होते. भारताला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण झाली, मात्र भारत देशातून जाता जात नाही ती जात आणि या जातीयतेचा आणखी एक बळी ठरलेला निरागस इंद्रकुमार मेघवाल या बालकास श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बहुसंख्येने नागरिक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे भूषण कासारे, अध्यक्ष महानगर शहर नवी मुंबई, शिल्पा रणदिवे, अध्यक्ष महिला आघाडी, विशाल काळे, उपाध्यक्ष महानगर शहर, संतोष जाधव, ऐरोली तालुका अध्यक्ष राजेश भालेराव, ऐरोली तालुका महासचिव अरुण सावंत, अध्यक्ष ऐरोली विभाग विश्वास गांगुर्डे, ऐरोली विभाग महासचिव CM Kasare, panchayat समिती सिद्धार्थ शिरसाळे गुरुजी, भारतीय बौद्ध महासभा भागेराम साळवे, संजय जवादे, विष्णू वासमणी, सिद्धू गायकवाड यांसह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. बनसोडे, संजय वाघ, प्रदीप भुते, सचिन जोगदंड, गौतम कांबळे, सुभाष भोसले, स्मिता लोखंडे, मायताई मनवर, अनिल कुमार सपकाळ, GS Wathore, Nana Shingne, Subhash Bhosale, Vishnu Sawant, Vijay Mohite, Gautam Shilwant, Dhanraj Manore, Sahebrao Devramani, Sudarshan Kasare, Siddharth Shilwant, Sunil Gaikwad, Sambhaji Waghmare, Sunil Sable आदींची यावेळी उपस्थिती होती.
माझं नाव विशाल मधुकर काळे, मी नवी मुंबई शहर उपाध्यक्ष. आज आम्ही ते जो निषेध करायला जमलो आहे तो राजस्थानमध्ये झालेल्या 9 मुलावरती जो अत्याचार आहे, ज्या नराधमाने त्याला फक्त मडक्यातलं पाणी पिला त्याच्या म्हणून जे जीवघेणा म्हणजे जीवघेणा हल्ला केला, त्याला जीवघेणा मारहाण केली त्याला, या निषेधात आम्ही इथे सर्व जमलेलो आहे. वंचित बहुजन नवी मुंबई शहराच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही हा निषेध करतो. आणि ज्या आपल्या देशाने आता नरेंद्र मोदीच्या माध्यमातून ज्या देशाने हर घर तिरंगा आणि 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली म्हणजे अमृत महोत्सव साजरा केला, पण आम्ही हा अमृत महोत्सव न म्हणता आम्ही हा मृत महोत्सव आहे असा आम्ही जाहीर करतो. वंचित बहुजन आघाडीतर्फे तसं आम्ही जाहीर करतो. आणि मी अजूनही सांगतो की अण्णाभाऊ साठे, वामनदादा कर्डक म्हणतात की जाता जात नाही ही जात आहे समाजातली, ही जात कधीच जाणार नाही का? ह्या प्रश्नाकडे हा वंचित बहुजन माणूस, हा वंचित समाज बघतोय की आम्हाला आयुष्यात कधीच आमच्या सुविधा मिळणार नाहीत का? अमृत महोत्सव जर साजरा करतो तर त्या समाजामध्ये, त्या देशामध्ये आम्हाला आमचे अधिकार अजून मिळणार नाहीत का? हा प्रश्न मोठा गण आहे. आणि ह्या माध्यमातून मी सांगतो तुम्हाला सर की या प्रस्थापित जे न्यूज चॅनेलवाले आहेत, जे मोठमोठे गोदी मीडिया आहेत, यांनी हा प्रश्न कधीच उचलला नाही. पण छोटे मोठे त्यांचे राजकीय जर काय प्रश्न असेल लगेच उचलून धरतात. पण तुमच्या माध्यमातून मी या समाजाला, या देशाला सांगू इच्छितो की आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे. हा जो ज्या मुलावरती हा अन्याय अत्याचार झाला आहे त्या नराधमाला ही फाशी झालीच पाहिजे, की मी पूर्ण नवी मुंबईच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे हा सर्वांना मागणी करतो आणि इथे सांगतो. जय नमो जय.
त्या ग्रुपमध्ये आम्ही टाकून देऊ, मी स्वतः टाकून देतो. ग्रुप तयार करा, आजच्या आज तयार करा.
तो काय करतो, तुझ्या तिथं ऑफिसला बसतो आणि त्या ऑफिसला.
तुम्ही ग्रुप तयार करा.
बोला, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रदीप अशोक भुते, वंचित बहुजन आघाडी ऐरोली शहर उपाध्यक्ष. आज राजस्थान इथे 9 वर्षाच्या मुलावर ते पाणी पिल्यामुळं त्याला मारून म्हणजे ठारच करून टाकलेलं आहे. या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जातीवाद सर्व संपून ठेवलेले होते. हे आत्ता काय कारणाने राजकारण लोकांनी त्याला जातीवाद वाढवायचा प्रयत्न चालू आहे. आता इथून माझं हे आव्हान आहे की आज राजस्थानमध्ये झाले, नंतर महाराष्ट्रामध्ये होईल, ह्याचं काळजी प्रत्येक पॅरेंटनी, जे शाळा जातात मुलं, त्यांच्या आईवडिलांनी त्याचं काळजी घेणं जरुरी आहे की आज मुलाला शाळेत गेल्यानंतर सर टीचर काय बोलतात ते पॅरेंट घरी गेल्यानंतर विचारण्याचं बी काम आहे. कारण का मी लाईव्ह आज बघतो की शाळेत जात जे मुलं जातात की त्या मुलाला की शाळेवरून टोचर कशामुळं देतात काय नाही देत ते पॅरेंट कोण विचारत नाही. की राजकीय पक्षाच्या दबावाखाली अनेक समाज दाबले गेलेला आहे. ह्याच्यानंतर की कुठल्याही समाजाला, कुठल्याही मुलाला काही अत्याचार झाला तर आम्ही उभा राहतो, आपण राहणार. ह्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रत्येक टायमाला की आपण जात पात काही बघत नाही की आज कुठले मोठे नेते, कुठल्या मोठ्या माणसं मेलं तर परत त्यांच्या सोशल मीडियावरती, न्यूजवरती, पेपरवर. आज हा मुलांनी की 7 वर्षा मुलांनी की जीव गमावून गेला तर आपल्या हातातून मुलगा गेला, माझा भाऊ म्हणून की प्रत्येक समाजाने हा मुद्दा कोणीच उचलला नाही, की पक्षावाल्यांनी ना स्थानिकवाल्यांनी. ज्या राजस्थानमध्ये जे कुठल्याही पक्षाचं राजकारण असलं तरी चालेल, लेकिन त्या ठिकाणी त्या मुलाला सत्यानी काय असलेला मग त्याला जे गुन्हा केलेला आहे त्याच्यावरती कडक शिक्षा व्हायलाच पाहिजे, अन्यथा नाही तुम्हाला करायचं तर आमच्या हातात ते आम्ही काय करायचं करू. थोडंच बोलतो. त्या छोट्या बाळाला 2 मिनिटं श्रद्धांजली वाहण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या आयुर्वेदच्या वतीनं सर्व इथं जमलेल्या प्रत्येक पदाधिकारीला सहकार्य झाल्याबद्दल मी सर्वांना आभार व्यक्त करतो.
Vishwa 24 News, Navi Mumbai.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.